नमस्कार मित्रांनो, आज गुजरात वर्सेस पंजाबच्या I P L मॅचमध्ये आज सुरुवातीला पंजाबने टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मग पंजाबची सुरुवात मात्र चांगली झाली होती, कारण सॅम करन आणि प्रभू सिमरन सिंग या दोघांनीही खेळ चालू ठेवत चांगले सुरुवात करून दिली. परंतु प्रभू सिमरन सिंग हा मोहित शर्माच्या बॉलिंगवर शहाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एकवीस बॉलामध्ये पस्तीस रन बनवले. त्यासाठी त्याने तीन चौकार व तीन षटकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला रायली रुसो हा काही आज करू शकला नाही, कारण तो नूर अहमदच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. त्याने फक्त नऊच रन बनवले, पण ते बनवण्यासाठी त्यांनी दोन चौकार मारले होते. मग त्यानंतर आज ओपनिंगसाठी आलेला त्यांचा कॅप्टन म्हणजे सॅम करन हा आज एकोणीस बॉलामध्ये वीस रन बनवून राशीद खानच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. त्यानेही दोन चौकार मारले होते. मग त्यानंतर आलेला लिम लिव्हिंगस्टन आज काही करू शकला नाही. आजही तो फॉर्मशी खेळताना झुजत होता. मात्र तो नूर अहमदच्या बॉलिंगवर तेवतियाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने फक्त सहाच रन बनवले, पण त्यांनी एक चौकारही मारला होता. मग त्यानंतर इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला जितेश शर्मा ही आज जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तो साई किशोरच्या हाती क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना तेरा रन बनवले, पण त्याने एक षटकार मारला होता. मात्र आज काही आशुतोष शर्मा हा टिकू शकला नाही, कारण तोही साई किशोरच्या बॉलिंगवर मोहित शर्माच्या हाती कॅच आउट झाला. तो आज फक्त तीन रनच बनवू शकला. मग प्रत्येक मॅचमध्ये खेळत असलेला शशांक सिंग ही आज लवकर आउट झाला. तोही साई किशोरच्याच बॉलिंगवर त्याच्याच हाती कॅच आउट झाला. त्याने फक्त खेळत असताना आठच रन बनवले. मग मग त्यानंतर खेळत असलेला हरप्रीत ब्रार आज मस्त खेळत होता, कारण त्याने बारा बॉलामध्ये एकोणतीस रना बनवल्या आणि त्यासाठी त्याने चार चौकार व एक षटकार मारला. परंतु तो साई किशोरच्याच बॉलिंगवर शाहरुख खानच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर आलेला हर्षल पटेल काही करू शकला नाही, कारण तो शून्यावरतीच मोहित शर्माच्या बॉलिंगवर शाहरुख खानच्या हाती कॅच आउट झाला. मग अखेरच्या बॉलवरती हरप्रीत सिंग भाटिया याने बॉल मारला आणि दोन रन काढण्याच्या नादात तो साई सुदर्शनच्या थ्रोवरती शहाच्या हाती रनआउट झाला. त्याने खेळत असताना एकोणीस बॉलामध्ये चौदा रन बनवले. तर इकडे गुजराततर्फे बॉलिंग टाकत असताना आज राशीद खान यांनी एक विकेट, तर मोहित शर्मा आणि नूर अहमद यांनी प्रत्येकी दोन विकेट घेतले. तर आज उत्तम बॉलिंग टाकत असताना साई किशोर यांनी चार विकेट घेतले. तर आज पंजाबचा स्कोर हा खेळत असताना वीस ओव्हरमध्ये एकशे बेचाळीसवर दहा विकेट असा झाला आहे. आता गुजरात हा स्कोर कोणत्या पद्धतीने पार पाडेल बरं, तर हे पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.